कवितेचं शीर्षक आहे कशा कशावर म्हणून रडायचं. वा, शीर्षकच प्रचंड सुंदर आहे. तर कविता बघूया. कशा कशावर म्हणून रडायचं, कुणा कुणावर म्हणून चिडायचं. वा, कशा कशावर म्हणून रडायचं, कुणा कुणावर म्हणून चिडायचं, काहीही सुचण्याच्या पलीकडे आहे हे सारं. मनात इतका राग भरलाय, एकेकाला झोडपू वाटतं, ओरडू वाटतं, ढसा ढसा रडू वाटतं. वा, खरं आजची परिस्थिती आहे. काहीही सूचनाच्या पलीकडे आहे सारं. मनात इतका राग भरलाय, एकेकाला झोडपू वाटतं, ओरडू वाटतं आणि ढसाढसा कधीतरी रडू देखील वाटतं. कित्येकदा लढू वाटतं, फक्त रडूच नाही वाटत तर कित्येकदा लढू वाटतं. पण कुणाशी, कशाने आणि किती लढणार? पुन्हा तोंडघशी आपणच पडणार, नाहीतर लढता लढता मरणार. गावभर फोटो आणि नावाआधी शहीद लागणार. पण शहीद होणं खर्च आहे का इतकं सोपं? नुसत्या विचारांनीच अंगावर काटा येतो. वीरमरण भेदाडांना येत नसतं, नाहीतर आम्ही इथे लिहित बसलो नसतो आणि मी इथे वाचत बसली नसते. आम्हाला फक्त बोटं दाखवायला येतात एकमेकांवर. खरंय, आम्हाला फक्त बोटं दाखवायला येतात एकमेकांवर. वेळ आल्यावर आली की हात वर करून रिकामे. निव्वळ घरात बसून येणाऱ्या जाणाऱ्यांवर केकाटणारे आम्ही. निव्वळ घरात बसून येणाऱ्या जाणाऱ्यांवर केकाटणारे आम्ही, त्या गल्लीतल्या कुत्र्यासारखे. पिसाळलाच एखादा तर आहे म्युन्सिपाल्टी. हिंमतच पाहिजे, पण झाले सगळेच भेदरट. सिंहाच्या जिगराचे तर गेलेच लढता लढता. आता आम्ही उरलोय त्यात आजचं शौर्य मिरवायला. चक्रवर्ती कवीचं नाव. धन्यवाद.